नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आणि बंटी म्हणजे निखिल विश्वासराव आम्ही चाललो आहे ट्रेकिंगला palghar साईडला काळदुर्गला. तर आत्ता 8:58ची ट्रेन आहे डहाणू, ती पकडून चाललो आहे. तर बघूया आता ट्रेन यायला तर अजून वेळ आहे 5 मिनटं. तर आपण जाऊया आता ट्रेकिंगला. तुम्ही पण चला आमच्यावर एन्जॉय करा. आणि बंटी खूप वेळा गेला तिथे, तर तो आपल्याला खूप माहिती देईलच त्याची. तर आम्ही आता उतरतोय भाईंदर स्टेशन म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 5ला. तर आमची आता डहाणू लोकल आहे 5:58ची, 9 मिनटं आहेत अजून.
पालघरला पोचून आम्ही ST पकडली आणि ST पकडून थेट पोचलो वाघोबा घाटात. वाघोबा घाटात वाघोबा देवस्थान आहे. त्या देवस्थानाच्या इथून काळदुर्ग ट्रेक सुरू होतो. या ट्रेकमध्ये आम्हाला 3 मुली मिळाल्या ज्या ट्रेकसाठी आल्या होत्या. कोणी नसल्यामुळे त्या आम्हाला जॉईन झाल्या. काळदुर्ग किल्ला हा पालघर शहरातील पूर्वेकडील डोंगररांगेतील एक किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून अंदाजे 480 मीटर म्हणजेच 1575 फूट इतका आहे.
मी आता काळदुर्गाच्या इथे पोहोचलो आहे. वाघोबा घाटात आहे आणि ते मागे दिसेल ते वाघोबा देवस्थान आहे. आणि आता आम्ही चालू करतो ट्रेकला. आता रस्ता आहे मित्रांनो, ट्रेक दिसेल किती स्टीफ आहे ते मागे. स्लिपरी आहे. स्टार्ट झालं आहे, ऑलमोस्ट 10% कंप्लीट केलं आम्ही. आणि बंटी उभा आहे वरती आणि आम्हाला काही मुली जॉईन झाल्या. तर चला पुढचं कंटिन्यू करू ट्रेक. थकायला झालं आहे. रस्ता दिसेल कसे हे झाडांच्या फांद्या खालपर्यंत आल्यात. आणि मागे दाखवतो मी, असा रस्ता वर चढून जायचं. बंटी गेलाय पुढे, मी पण चाललोय पुढे.
या किल्ल्याचा चढाई मध्यम आणि सोपी आहे. किल्ल्यावर चढाई करताना 1.5 ते 2 तासाचा कालावधी लागतो. या किल्ल्याचा चढाई मध्यम स्वरूपाची आहे. फक्त खडी चढाई असल्यामुळे थोडासा दम लागत होता आणि जंगलामुळे थोडंसं वातावरण थंड पण होतं.
अर्धा ट्रॅक करून आम्ही आलोय. हा कातळ भाग लागला, म्हणजे थोडा नॉर्मल आहे. आता बघू अजून पुढे किती ट्रॅक बाकी आहे. बाकी तर जेव्हा मी थोडंसं चालल्यानंतर स्टीफच होता, स्लिपरी आहे, पाऊस चालू आहे. चला बघू आता पुढे कसं आहे. मित्रांनो दिसेल किती धुकं आलं ते. पाऊस तर नाही अजून, पण आम्ही ऑलमोस्ट आता मध्यभागी आहे काळदुर्गच्या आणि हा कातळ भाग आहे. हा दिसेल तुम्हाला वरती काळदुर्ग. तुम्हाला दिसेल मस्त झाडांचा टनल. अरे कुछ नाही रे, नॉर्मल आहे, आ जाओ. रस्त्यातच हे झाड आडवं पडलंय, मी बी आधीच पडलेलं आहे. आणि या साईडला दिसेल दरी आहे. मित्रांनो फुल जंगल आहे आणि पाऊस पण आहे. दिसेल पूर्ण भिजलोय, टकायला झालं पूर्ण. मला दाखवतो पुढची वाट, जबरदस्त आहे. हा इकडे पण दरी आहे आणि या साईडला मागे पण दरी आहे. आणि हा क्लायमेट बघा मित्रांनो, दिसेल पूर्ण धुका. आणि आता आपण इकडे जायचं आतमध्ये.
आईला काटे लागतात आईच्या गावात. चलो, मित्रांनो, दिसेल इथे कारवी. कारवी फुलली नाही अजून, पण कळा आलेले आहेत. मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही आलो आहे आणि दिसेल हा क्लाइम्बिंग आहे, वरती बुरुज दिसतोय आणि हा कडा आहे पूर्ण, म्हणजे 70 डिग्री असेल. पाऊस असल्यामुळे थोडा स्लिपरी आहे. तर बघूया आता इथून पण आम्ही थोडंसं चढूनच आलो आहे. दोन्ही साईडला दरी आहे. तर आधी आपण जाऊया वरती. इथून दिसेल हे पाण्याचं टाकं. काळदुर्गावरती पहिलंच टाकं दिसलं आपल्याला, म्हणजे ऑलमोस्ट आपण आलेलो आहे टॉपला. मित्रांनो, दिसेल हा टॉप आहे काळदुर्गाचा आणि इकडे दिसेल तुम्हाला ही दरी आहे, थोडी इथं स्लोप आहे, स्लिपरी आहे आणि पूर्ण फॉग आहे.
काळदुर्गावर येण्यासाठी सपोटा आणि अळ्याली या गावातून दोन मार्ग आहेत. या किल्ल्याचा वापर मुघल आणि मराठा राजवटीत टेहळणीसाठी केला गेला. वसई प्रांताच्या रक्षणासाठी या किल्ल्याचा वापर टेहळणी म्हणून करण्यात आला.
मित्रांनो, आम्ही आलो आता टॉपवरती. आता जो टॉप आहे त्याच्यावरती चाललो आहे. दिसेल हे शिड्या. चला जाऊया. श्री गणेश, जय गणेश.
धुक्यात हरवलेले डोंगर पाहताना खूप मस्त वाटत होतं. खूप छान असं वातावरण होतं. सगळीकडे धुकं पसरलं होतं. असं वाटत होतं आम्ही स्वर्गातच आहोत.
मित्रांनो, दिसेल हा टॉपवरती आहोत आम्ही. मस्तपैकी क्लायमेट होतं. वा, दिसेल धुकं पण, दर्या दिसतील, डोंगर दिसतील. आणि इकडे पालघर सिटी. चला जाऊया. आणि आणखी एक टाकं आहे इथे, पाण्याचं टाकं. हा एकदम टॉप आहे कालदुर्गाचा. दाखवतो तुम्हाला पाण्याचं टाकं.
मित्रांनो, ड्रोनमधून किल्ल्याचं दृश्य पाहताना खूप छान वाटत होतं. या किल्ल्याची रचना अशी आहे, याचे माथे दोन भागामध्ये विभागले गेले आहेत. एक मोठा माथा, एक लहान माथा. दोन्ही माथ्याच्या मध्ये खोल दरी आहे. या किल्ल्यावर काही टाके आहेत, ज्याचा वापर ट्रेकर पाणी पिण्यासाठी पण करतात. या किल्ल्यावरती कोणतेही अवशेष उरलेले नाही आहेत. प्रवेशद्वार, तटबंदी, काहीच अवशेष दिसत नाहीत. फक्त पाण्याचे टाके पाहता येतात.
आता आपण परत खाली उतरतोय. खाली उतरताना एक स्पॉट आहे, तिथे जाणार आहोत. तर आधी आपण इथून खाली उतरू. दिसेल तुम्हाला धुकंच धुकं, सगळीकडे धुकं. आम्ही एक दगडाचा क्लिप मगाशी तुम्हाला वरून दाखवलो, तिथे आलो. पॉईंट आहे आणि तो आहे टॉप. तिथून दिसत तो होता, तो दगडाचा पॉईंट हा आहे. आणि आम्ही आता इथे आलोय, फोटो काढलाय. जास्त रिस्की नाही, इझी आहे. कधी आलात तर येऊन शकता इथे. आणि थोडा रिस्की ट्रेक नाही आहे, नॉर्मल ट्रेक आहे. चलो आपण अभी चलते. मित्रांनो, आत्ता आम्ही ऑलमोस्ट अर्धा उतरलो आहे ट्रेक आणि थोडासा स्लिपरी पॅचवरती पोचलो आहे. It's okay, पाऊस नाही आहे त्यामुळे काही वाटत नाही आहे. आम्ही ट्रेक सक्सेसफुली कंप्लीट केलं आहे. दिसेल आम्ही पुन्हा आलो आहे रोडला. तर तुम्हाला दिसेल आम्ही आत्ता ज्या घाटात चाललो आहे तो वाघोबा घाट, म्हणजे त्या वाघोबा घाटात वाघोबा देवस्थान आहे, तिथूनच काळदुर्गला जायला ट्रॅक सुरू होतो. तर आता आम्हाला त्या वाघोबा देवस्थानाच्या इथे उभं राहून आम्ही गाडीची वाट बघत होतो, नाही भेटली म्हणून आम्ही आता थोडंसं चालत पुढे आलो आहे. घाटात भेटली कुठली टॅक्सी किंवा बस आम्ही पकडू. दिसेल तुम्हाला हा घाट आहे. मित्रांनो, काळदुर्गला आलेलो पण आम्हाला अवशेष जास्त काही बघायला मिळाले नाही. एक प्रवेशद्वार ते पण झाडात लपलेलं त्यामुळे दाखवता नाही आलं. आणि दोन टाकी दिसली पाण्याची,
तीन होत्या, एक मोठी खाली होती.
मोठं ते खाली होतं, तिथे जाता नाही आलं आपल्याला. बाकी दोन टाकी आम्हाला नीट व्यवस्थित पाहता आलं आणि मोठं होतं ते थोडंसं धुक्यांमुळे व्हिडिओ काढता नाही आला. पण
आज ॲक्च्युली ह्या ट्रॅकवर मला वाटतं पावसाळ्यानंतर कोणच नव्हतं आलेलं, कारण की सगळीकडे जंगल पूर्ण भरलेलं आणि आम्ही पायवाट केली तिथून, ती पायवाट पूर्ण बुजलेली, याचा अर्थ खूप टायमापासून कोणच नव्हतं आलं.
कोण नव्हतं आलं. आम्ही
ह्याच्या आधी आम्ही जितक्या वेळा पण आलोय ना तितक्या वेळा इतकी गर्दी असायची की चालायला जागा नाही.
हां
आणि आज अगदी आम्हीच पहिला आम्ही दोघं, नंतर त्या तीन
मुली
मुली वरती अडकलेल्या, त्यांना मग आम्ही रस्ता दाखवला आणि मग आम्ही पुढे आलो.
मार्ग दाखवला. तर आम्ही आता बस पकडले. सकाळी आम्हाला टमटम भेटलेली, पाऊस होता त्यामुळे व्हिडिओ नाही काढला. पण आता आम्हाला वाघोबाच्या घाटातमध्येच आम्ही ST बस पकडले. चल बंटी माझ्यासोबत आहे, तुम्हाला अजून सीन दाखवतो मागे. मित्रांनो, हा काळदुर्ग ट्रॅक करून दुपारी 2:30 वाजले यायला. 2:30 म्हणजे घरी यायला 2:30 वाजले. जेवलो वगैरे बाहेर आणि मग आलो, फ्रेश होऊन लगेच झोपलो, कारण थकलो होतो, खूप वर्षानंतर ट्रॅक केला होता. तर हा व्हिडिओ तेव्हा क्लोज करता नाही आला, म्हणजे एंड करता नाही आला. तर मी आता फ्रेश होऊन झालो आणि आता हा व्हिडिओ मी एंड करतो आहे. पण त्याआधी तुम्ही पाहिलंच असेल, काळदुर्ग सोपा ट्रॅक आहे. थोडा पाऊस पडत होता, नोव्हेंबरचा महिना तरी पाऊस पडत होता. थोडा कठीण आहे, इझी ट्रॅक आहे. वरती काही जास्त अवशेष तर नाहीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे धुक्यामध्ये पसरलेलं नॅचरल ब्युटी सॉलिड होते, काय सीनरीज होत्या, सुंदर मजा आली. आणि अजून आम्ही जाताना आम्हाला तीन मुली ट्रॅकवरती भेटल्या. त्या तीनच मुली होत्या, एक दोन मुलं आधी पुढे गेले होते आणि आम्ही दोघं जण. तर ते अगोदर आमच्या पोचल्या होत्या आणि त्यांनी नंतर आम्हाला कंपनी म्हणून विचारलं की आम्ही जॉईन करू शकतो का. आम्ही पण दोघंच होतो. मग त्या मुली तिथेच होत्या म्हणून आम्ही त्यांना आमच्यावर जॉईन केलं आणि मग हा ट्रॅक आम्ही कंप्लीट केला. तर मजा आली हा ट्रॅक करताना. तर पुढचा ट्रॅक कधी आणि कुठे असेल आपण बघूया पुढे, पण सध्या तरी मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुमच्या लगेच रजा घेतो. Bye bye.